मी तर कसं आलो माहित नाही ते.
थांब थांब, थांब. कोण आहे प्रियंका?
अहो,
मला नाही माहिती कोण आहे बाबा तू.
तू आमच्या घरात काय करतो? माझ्या घरात काय करतो तू?
मी खरंच कोण आहे? मला नाही माहित खरंच.
पण कोण आहे तू?
सोड तू.
तुला काय वाटलं?
ए बाबा, काय करून राहिला तू?
तुला काय वाटलं? तू कोण आहे?
अरे सोड त्याला, सोड सोड, कळतं का तुला? अरे काय करतोय तू?
अरे खरं तर मी तुला विचारायला पाहिजे तू कोण आहे.
अरे तू सोड ना.
मी नाही मध्ये आलो, तू मध्ये आलाय, कळलं?
अरे अरे सोड तू, हे काय करून राहिलाय तू? अयो अहो ओ अयो, अरे काय केलं तू हे? बापरे, मारून टाकलं तू याला.
ए मारलं नाही, चल फक्त बेशुद्ध पडलाय तो.
अरे बापरे, आता काय करायचं? आता आता काय करायचं? मला तर टेन्शनच यायला लागलं बाबा.
आता काय करायचं म्हणजे, असं पण त्याला आता सगळं कळलंय. तो शुद्धीवर आला तरी आपल्याला आता काही सुखाने जगू देणार नाही, नाहीतर तो तुझ्यासोबत आता संसारच करणार नाही. शेवटी आपल्या दोघांनाच राहायचंय. मला काय वाटतं, आपण एक काम करू, घरात सुरी नाही तर कोयता असेल तर घेऊन ये, आपण ना याचे बारीक बारीक तुकडे करून टाकू
काय? अरे आज काय बोलतो?
आणि मी कुठं तरी फेकून येतो ना.
अरे माझा नवरा आहे तो.
अरे नवरा आहे म्हणजे, अरे आता आपल्याला लग्न करायचंय ना.
अरे हो, पण मग कोणाला कळलं मग?
अरे कळल कसं काय कळणार आहे, करू ना काहीतरी आपण. आता तो इथपर्यंत त्याला आणलं, आता मारून पण टाकू त्याला आपण.
हे बघ, तसं नको करायला. आजकाल ना सगळे असंच करतात, तुकडे करतात आणि फेकून देतात, लगेच कळतं लोकांना.
ते
आपण असं करू, याला ना विष पाजू. हा, म्हणजे कोणाला कळायचं नाही.
हा
आणि तसे पण लय लोड मध्ये राहता ते, त्याला घराच्या हप्त्याचं टेन्शन, ऑफिसचं टेन्शन, सगळ्याचं लोड. म्हणजे लोकांना कळलं तरी का सुसाईड केलं बाबा, विष बीष घेतलं असं.
हा असंच करू आपण, त्याला विष पाजून मारून टाकू, नंतर मग आपला मार्ग मोकळा होऊन जाईल. पण हा थोडे दिवस तुला पण ऍक्टिंग करावं लागेल रडायची, त्यांनी सुसाईड केलं म्हणून. एक काम कर, तू जाय फिनेल बिनेल काहीतरी घेऊन ये, जाय लवकर.
बरं.
हा
अरे पण यांनी पण नाही मेले मग रे.
मरेल का आपण आहे ना इथं तो मरेपर्यंत. जर याच्याने नाही मेला ना, आपण बाजारातून दुसरं घेऊन येऊ, पण त्याला मारल्याशिवाय आज सोडायचं.
घे. आता कोण आलं?
तू एक काम कर, तुझा पटकन मी बघतो काय ते.
तर
जा तू दरवाजा उघड,
आता कोण आलं गाड्या? आई,
किती वेळ दरवाजा खोलायला?
अगं ते डोळा लागला होता ना माझा जरा, ये ना आतमध्ये, त्याच्यामुळं आवाजच नाही आला मला लवकर.
हा, ते जावई बापू कुठे?
अगं ते त्यांच्या मित्रांसोबत बाहेर गेल्यात.
बरं झालं ते बाहेर आहेत. मला ना तुझ्याशी लय महत्वाचं बोलायचंय ग.
हा, बस ना.
इथं नको, आपण आत जाऊन बोलू.
अगं आई, आतमध्ये कशाला, बोल ना इथंच.
अगं ऐक तर खरी, मला लय महत्वाचं बोलायचंय.
अगं हो, पण इथंच बोलू ना आपण.
अगं ते जावई बापू आले आणि त्यांनी ऐकलं ना तर लय मोठा घोटाळा होईल.
अगं आई ऐक ना, आपण इकडंच बोलू, नको बेडरूम मध्ये.
अगं अगं ऐक बाई, माझं लय पर्सनल बोलायचंय मला तुझ्याशी. ऐक तर खरी,
बरं चल.
चल ऐक तर खरी.
हिच्या आईला पण आताच यायचं होतं.
काय बोलायचं होतं महत्वाचं?
हा ग, ती तुझी भाऊजाई एकच महिना झाला लग्नाला, आपल्याकडे राहायचं नाही म्हणती. का तर म्हणे लग्नाच्या आधीच तिचं लफडं होतं. आता मला सांग, असं होतं तर तिने अगोदरच सांगायचं ना ग. हा, आता लग्न झाल्यावर हे सांगू राहिली. आता दोन कुटुंबाचं किती नुकसान आहे याच्यामध्ये, किती टेन्शन होणार आहे आणि लोक किती शेण घालतील आपल्या तोंडामध्ये.
अरे गप्प बस ना. अरे आवाज करू नको, गप्प बस. अरे आज तुला आम्ही मारल्याशिवाय सोडणार नाहीये, गप्प बस जरा.
आपल्यालाच नावं ठेवतील ग, का तुमच्याच पोरामध्ये काहीतरी दोष आहे म्हणून महिनाभरात सून निघून गेली म्हणून. मला ना खरंच काय करावं खरंच कळेना. ह्या आजकालच्या पोरी कशा वागून राहिल्यात ग. हा, काय पटतं त्यांच्या मनाला हे सगळं वागणं? तू सांग ना आता मी काय करू?
तू ना आहे बघ, आता मला पण एवढं काही माहिती नाही. मी ना यांना बोलते आणि मग तुला सांगते फोन करून.
अगं जावई बापूंना नको, आपली लय बदनामी होईल, त्यांना कळा.
अगं एवढं काही नाही, ते दादासारखेच आहे. आणि सांगते ते. हे बघ, ते आले की मी तुला फोन करून सांगते, तू चल आता.
तुला वाटतं का असं ते सल्ला देतील काहीतरी?
अगं चांगले ते, चांगले, मला माहिती ना, ते सांगतील बरोबर.
हा बघा, तुझ्या भरोशावर मी.
अगं हा आई, तू आता बिनधास्तपणे घरी जाई, मी तुला फोन करून सांगते, चल.
बघ बर का तेवढं
अगं मी आहे ना, तुला तू काय काळजी करू नका, मी याला सांगन.
सांगशील ना तेवढं.
हा सांगन तू.
माझा लय विश्वास आहे तुमच्या दोघांवर. हा, काहीतरी मार्ग काढा याच्यातून.
बरं बरं, हा ठीक आहे, जा तू.
येते मी.
हा
अरे कोण आहे तू आणि असं का बांधून ठेवलंय मला यार? सोड ना यार. माझ्या घरात काय करतोय तू?
कोण आहे? कोण आहे मी? अरे तुझ्या बायकोचा बॉयफ्रेंड आहे मी.
अरे काय बोलतोय तू? कळायला लागलं का तुला?
काय बोलतोय? अरे लहानपणापासूनच प्रेम आहे ते माझं.
अरे असं नको करू, आमच्या दोघांच्या मध्ये नको येऊ तू.
दोघांच्या मध्ये येऊ नको. अरे खरा मध्ये तर तू आलेला आहे. एवढ्या वर्षापासून प्रेम करत होतो आम्ही एकमेकावर, पण ती म्हटली ना जबरदस्ती तू मध्ये आला, तू मध्ये आला, तुझ्यासोबत लग्न लावलं आणि आमच्या दोघांमध्ये ना फूट पडली. कळलं का तुला? मी तुमच्या दोघांमध्ये नाही आलोय.
ए प्रियंका बघ ना काय म्हणतो हा. हा खोटं बोलतोय ना, तो म्हणतोय बॉयफ्रेंड आहे तुझा.
खोटं नाही आहे, खरं आहे. आणि बॉयफ्रेंडच आहे तो माझा.
काय बोलतोय तुला कळायला लागलं का?
हा कळतंय, सगळं कळतंय मला. माझ्या घरच्यांनी बळजबरी लग्न लावून दिलं तुमच्यासोबत.